वल्लभम अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. नारायणं जानकी वल्लभम अच्युतं केशवं नारायणं जानकी. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण बोलो रामा रामा. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण जप रे मना. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभम. भक्तीच्या जोरावर जगाचा बाप नसतो. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, तुम गोपियों के जैसे नचाते नहीं. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण बोलो रामा रामा. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण जप रे मना. आपल्या मनानं कृष्ण कृष्ण जर रट लावला, जप केला तर भक्ती देवापर्यंत पोहोचते बघा. आणि याला तर खरी भक्ती म्हणतात. सुदाम देवांनी भक्ती केली, बदल्यात सोन्याची नगरी भेटली, बरोबर की नाही? गोरोबा काकांनी भक्ती केली, बदल्यात काय? पायाखाली तुडवलेलं स्वतःच पोरग जगाच्या बापानं जिवंत करून द्यावं, एवढी मोठी भक्ती त्यांची होती. आणि म्हणून आज सुद्धा आपण या ठिकाणी काय करतो, आपल्याला पाहिजे असलेली वस्तू जर आपल्याला प्राप्त झाली तर देवाला विसरतो. पण कधी विसरायचं नाही बरं. सुख येऊ द्या आनंद मानला पाहिजे, दुःख आलं तरीही सुद्धा आनंद मानला पाहिजे. देव परीक्षा बघतो प्रत्येक माणसाची. अहो इथं.